नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी साहेब कृषी मार्केट या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज वार सोमवार, आपण आलेलो आहे कोपरगाव गाई मार्केटमध्ये. बघा, सर्व टॉप क्वालिटीच्या गाई आज उपलब्ध आहे. अजून मार्केट व्यवस्थित शेतकरी गाई खरेदी करण्यासाठी आलेले नाही आणि मार्केट पण आज जरा टाईट आहे, रेट चांगले आहे, गायींचे भाव वाढल्यासारखे मित्रांनो. बघा, गाई पण मस्त आहे.
हा नमस्कार भाऊ, थांब मला येऊ दे सध्या. काय देऊ का माहिती बरं? चाल ये.
नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
नमस्कार दादा, दत्तू इंगळे,
दत्तू इंगळे, राहणार
संगमनेर दोरवा.
जोरवा. आज किती गाई आणलेल्या आहे?
आज आहे सहा सात आहे.
सहा सात गाई.
ही चार दात, ही चार दात.
ही आपली का?
हा पक्की
कच्ची का? चार दात आहे का?
चार दात.
बघा मित्रांनो, चार दात आहे. किती टाईम येईल?
याला अजून आठ दिवस टाईम झाला.
आठ दिवस.
हा ही सांगायला साठ हजार
काय ऑफर सांगितली हिची? साठ हजार रुपये. व्यवहार चालेल, कमी जादा होऊन जाईल.
होईल ना, होईल ना.
बघा मित्रांनो, साठ हजार रुपये सांगायला आहे, व्यवहार चालेल, कमी जादा होऊन जाईल. ही कशी?
ही पहिल्या रोज चार दात.
चार दात आहे का? बघा मित्रांनो, पहिल्यावर चार दात आहे. हिची काय सांगितली किंमत?
हिची सत्तर.
सत्तर हजार रुपये. बघा मित्रांनो, सत्तर हजार रुपये सांगितले. ही कशी?
ही दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे का?
हम्म.
दुधाला कशी चालू नाही?
ही अठरा सतरा अठरा सतरा सात हजार पुन्हा पाडले.
अठरा सतरा अठरा. दाताला कशी? सहा दाताच कोण्या पडल्या. बघा मित्रांनो, सहा दाते,
आणि ही तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्या वेळात ते. हिची काय किंमत सांगितली?
हिची सांगायला सात पासष्ट
पासष्ट हजार रुपये. व्यवहार झाले, कमी जादा होऊन जाईल.
होईल.
ही कशी?
ही तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्या वेळात ते. बघा, दुधाला कशी चालू नाही?
ही बावीस प्लस आहे.
बावीस प्लस आहे का?
हा
बघा मित्रांनो, बावीस प्लस आहे. हिची काय किंमत सांगितली?
हिची सांगायला सत्तर.
सत्तर हजार रुपये. ही कशी?
ही दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का? दाताला कशी?
सहा दात.
सहा दात. बघा मित्रांनो, दुसऱ्या येतात ते, सहा दात आहे.
ही चार दात.
ही कशी?
ही चार दात पहिल्या.
चार दात आहे का? शिंगाची मित्रांनो बघा, चार दात, वस्तू मस्त आहे. किती टाइम येईल?
तिला आली चार पाच दिवसावर आली.
चार पाच दिवसा आली का? आता मार्केट वाढल्यासारखं आहे का काही नाही? तीच आहे तसंच आहे, तेच आहे का?
नाही अजून मार आहे त्याची. हो, दुधाला बाजार वाढले पण मार्केट नाही वाढलं.
मार्केट नाही वाढलं, दुधाला बाजार वाढले मित्रांनो, पण मार्केट नाही वाढलं.
ही चार दात.
चार दात आहे का? तिची काय सांगितली किंमत हिची?
कोणतीची? तिचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार रुपये.
हा अठ्ठ्याण्णव पाचशे एकोणनव्वद सातशे चौसष्ट.
आणि कॉन्टॅक्ट नंबर सांगा आपला. अठ्ठ्याण्णव पाचशे एकोणनव्वद सातशे चौसष्ट. चालेल दादा, धन्यवाद. बघा मित्रांनो,
अहो त्याचं काही नाही, ह्यो हलपा उतरलाय आत्ताशी घ्या इकडे. हे बी हलपा उतरलाय, हे नॉर्मल हलपा उतरून राहिलाय तिला आत्ताशी. त्याचे काही नाही.
नमस्कार दादा,
नमस्कार.
आज किती गाय आणलेले आहे?
आमच्या चार गाई आज.
आज चार गाई आहे का? बघा मित्रांनो, चार गाय आणलेले आहे आज त्यांनी. कशा आहे गाई आजच्या?
सगळ्या मांडीवर आहे.
मांडीवरती का? या ना दादा. ही कशी एक नंबरची?
ही तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्या हातात आहे का?
हं. कड वीस लिटर पिळलेली.
दुधाला कसं चालत? कडदात. दाताला कशी?
कडदातावर.
कडदातावर. काय किंमत सांगितली हिची?
तिचे पासष्ट हजार.
पासष्ट हजार रुपये. बघा मित्रांनो, मस्त आहे वस्तू. पासष्ट हजार रुपये किंमत आहे. ही कशी?
सहा हजार.
सहा दात आहे का? ही हिची काय सांगितले?
ती सत्तर हजार रुपये.
सत्तर हजार रुपये. सहा दात. किती वेळांदा आहे?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे का? बघा मित्रांनो, सहा दात आहे, दुसऱ्यांदा. ही कशी?
ही पहिल्या रुपये अर्धा ते दुधात दात नाही केले.
अजून आदत आहे. बघा मित्रांनो, आदात कारवड आहे, अजून दुधाचे दात केलेले नाही. मस्त कारवड आहे.
नाही पिच्चू आपण.
तिचे काय सांगितले?
हिचे पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार रुपये. बघा मित्रांनो, आदात कारवड आहे, पंच्याऐंशी हजार रुपये. किती टाईम येईल?
आठ दिवस.
आठ दिवस. ही ही कशी?
ही दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का?
चार दात.
चार दात. बघा, हिची काय सांगितली?
हिचे पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार रुपये. दादा, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
ऐंशी पंचावन्न झिरो सहा एकवीस अकरा.
ऐंशी पंचावन्न झिरो सहा एकवीस अकरा. बघा मित्रांनो, यांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. कोणाला गाई खरेदी करण्याची इच्छा असतील तर यांना संपर्क करा. बघा. नमस्कार गुड्डू शेठ, आज किती गाय आणलेले शेठ?
नमस्कार. आज काही तेरा चौदा आहे.
तेरा चौदा आहे. ही कशी
ही जनलेली, तिसऱ्या वेतामध्ये जनली.
जनलेली का? तिसऱ्या वेतामध्ये जनलेली. बघा मित्रांनो, किती दिवस झाले हिला खाली होऊन?
हिला खाली होऊन दोन दिवस झाले.
खाली होऊन दोन दिवस झाले का? काय खाली?
हिच्या खाली कालवड झाली, हिच्या खाली गोरा आहे.
हा, ही किती वेळा खाली झालेली?
ही दुसऱ्या ते.
ही दुसऱ्यात आहे का?
हो
तिच्या खाली गोर आहे आणि तिला कारवड आहे का?
हो, तिच्या खाली वासरी आहे, हिच्या खाली गोरा आहे.
हे बघा मित्रांनो, हिला किती हिला किती दिवस झाले जाणू?
ही आठ दहा दिवस झाले.
आठ दहा दिवस झालेले. कशी दुधाला आता सध्या ही का?
दूध तेरा चौदा लिटर वर आहे सध्या. हो.
बघा मित्रांनो, तेरा चौदा लिटर वरती आहे. हिची काय सांगितली किंमत?
हिचे सत्तर हजार रुपये.
आणि तिचे
हिचे सत्तर हजार.
दोघींची सत्तर सत्तर हजार रुपये किंमत आहे.
ही पण जनलेली जवळपास आज चार पाच गाई जाणले.
ही चार पाच गाई आणलेला आहे मित्रांनो. बघा, हिचे किती सांगितले? ही किती वेळात जनलेली?
ही ही दुसऱ्या विकत.
दुसऱ्या वेतात जनलेली. खाली काय तिला?
तिला गोरा आहे.
गोरा आहे का? बघा मित्रांनो, गोरा आहे. हा गाय कारोडी. बघा मित्रांनो,
ही आज सकाळी जनली.
सकाळी जनलेली आहे
ही ही
ही, सकाळी जनलेली आहे मित्रांनो. हिची काय किंमत सांगितली?
हिचे साठ हजार रुपये.
साठ हजार रुपये. कसं चालन दुधाला?
दुधाला चौदा पंधरा चालू.
चौदा पंधरा लिटर चालन. बघा मित्रांनो, दुधाला चौदा पंधरा लिटर चालन. साठ हजार रुपये किंमत सांगितली. ही काय जनलेली?
ही आज सकाळी जाणली ना.
सकाळी जाणली का? अजून जार पण पडलेलं नाही मित्रांनो. बघा, किती वेळात जनलेली गुड्डू शेटी?
तिसऱ्या वितात जनली.
तिसऱ्या वेतात जनलेली बघा. आत्ता सकाळी. हिच्या खाली काय?
हिच्या खाली वासरी.
वासरी का? वासरी कुठे?
वासरी तिकडे गाडीमध्ये.
गाडीमध्ये वासरी बघा. ही कशी?
या गाभण आहे.
गावानी का? ही किती वेतात आहे?
ही तिसऱ्या विताला आहे.
तिसऱ्या वेताला आहे का? बघा मित्रांनो, ही तिसऱ्या वेताला आहे. हिला किती टाइम आहे?
ही दोन चार दिवस घेणार अजून.
दोन चार दिवस घेईल का? काय किंमत सांगितली हिची?
हिचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. आणि अडवळीची?
हिचे पंच्याहत्तर.
बघा मित्रांनो, हिची पंच्याहत्तर, हिची पंच्याहत्तर. ही कशी दुसऱ्या वेतात एक तिसऱ्या?
नाही, तिसऱ्या ती पण.
दाताला कशी?
दाताला कडदात करते.
कडदात करते. बघा मित्रांनो, ही तिसऱ्या ते दहा बारा दिवस टाइम येईल.
ही पण तिसऱ्या ते कडदात करते. ही गाभण आहे, दहा बारा दिवस बाकी.
बघा मोठी गाई आहे.
ही जनलेली.
ही जाणलेली का? ही किती दिवसात जाणलेली?
हो, ही आता दोन तीन दिवस झाले.
दोन तीन दिवस झाले.
गिर क्रॉस मध्ये.
गिर क्रॉस मध्ये बघा मित्रांनो. दुधाला कशी सध्या?
दुधाला आता सध्या चिकावरच आहे. चार चार पाच पाच लिटर देते ती.
चिकावरती का? बघा मित्रांनो, चार पाच लिटर चिकावरती अजून. काय किंमत सांगितली हिची?
हिची किंमत सांगायला पंचावन्न हजार आहे.
पंचावन्न हजार रुपये. बघा मित्रांनो, ही कशी?
ही पहिला रोई.
पहिला रुई का? दाताला कशी?
दाताला चार दात आहे.
चार दात, पहिला रू. बघा, हिची काय सांगितली किंमत?
पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार रुपये. आणि ही
ही पण जाणायला आलेली.
जनायला आलेली आहे का? ही चौथ्या येतात ते.
चौथ्या येतात ते.
बघा मित्रांनो, चौथ्या येतात ते, जनायला आलेली. गुड्डू आहेत का? दहा बारा काय मित्रांनो. बघा, जास्त काही जाणलेल्याच आहे. गुड्डू शेट, मार्केटची काय परिस्थिती आज?
मार्केटची आज सध्या मला शांत वाटतंय वातावरण.
अजून मी पण बघतोय मित्रांनो, बघा मार्केट चालू झालेलं आहे. साडेआठ पावणे नऊ वाजत आलेले आहे, पण अजून शेतकरी काय घेण्यासाठी नाही.
शेतकरी कसं आहे आता सगळे कामामध्ये, कांदे वगैरे काढण्यामध्ये असं आहे ना.
हा, कांद्याची लागणी, पाणी भरणं चालू आहे मित्रांनो, त्याच्यामुळे काय कोणी अजून नाही. तर काय मार्केट वाढलेलं आहे का नाही आता? दुधाला बाजार तर वाढलेला आहे.
मार्केट काय, दुधाला बाजार बरे झाले, पण मार्केट असं ब- म्हणावं असं कस्टमर नाही ना आज इकडं बाजारमध्ये.
हा हा
ही वासरी बघा तिची.
बघा मित्रांनो, ढवळ्या गाईची वासरी आहे. ढवळ्या गाईची वासरी मित्रांनो. मार्केट अजून तसं पाहिजे असं नाही वाढलेलं.
मार्केट मला नाही वाटत चालेल म्हणून आता.
नाही,
मार्केटची परिस्थिती अवघड झालेली.
शेतकरी गाय घेण्यासाठी अजून पण
शेतकरी गाई घेण्यासाठी म्हणजे आम्ही जर माल खरेदी करायला गेलो ना खेड्यावरती शेतकऱ्यांकडं, लोक एकच बोलते का दुधाचे भाव वाढले, दुधाचे भाव वाढले.
उत्सुक नाही. हा हा
पण असं वातावरण तुम्ही बघा ना आता, गिऱ्हाईक आहे का बाजारमध्ये?
बघा मित्रांनो, बाजारमध्ये मार्केटमध्ये अजून गर्दीच नाही एवढ्या गाई आहे बघा, पण असं मार्केट असं भरलेलं नाही, त्याच्यामुळे मार्केटची परिस्थिती अजून काही पाहिजे अशी नाही आहे झालेली. दुधाला बाजार तर वाढलेले. चालन गुड्डू शेठ, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे शहात्तर सहासष्ट सतरा एकोणनव्वद सोळा. ज्या पण कस्टमरला माल खरेदी विक्री करायचा असेल तर माझ्या कॉन्टॅक्ट नंबरवर कॉन्टॅक्ट करा व संपर्क साधा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी शेतकरी कृषी मार्केटला तुम्ही सबस्क्राईब करा आणि आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही
आणि धन्यवाद गुड्डू शेठ. चालन गुड्डू शेठ.
Okay, thank you.
नमस्कार.
नमस्कार भाऊ.
किती गाय आणलेले आज?
आज दहा गाई.
दहा गाई आहे का?
हा.
काय रेंजच्या गाई आज?
या गाया सत्तर पासष्टच्या भावाच्या गाया.
सत्तर पासष्ट भावाच्या. ही आपलीच आहे का?
हा.
कशी, किती वेळ ते?
पहिलं रे दोन दाते.
पहिलं रुई का? दोन दात आहे का? बघा ना, पहिलं दोन दात आहे. काय किंमत सांगितली हिची?
हिचे सांगायला साठ हजार आहे, घ्यायला पंचावन्न हजार.
सायंकाला साठ हजार घ्यायला पंचावन्न हजार आहे का?
हा.
बघा मित्रांनो, दाताला कशी?
ही दोन दात आहे भाऊ.
दोन दात आहे का? बघा मित्रांनो, दोन दात आहे. ही कशी?
ही कडदात आभरेल आहे.
कडदात आवरीला आहे. किती वेळ ते?
ही तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा. बघा मित्रांनो, तिसऱ्यांदा कडदा. दुधाला कशी चालू नाही?
ही बावीस लिटरच्या बोलीत देऊ आपण.
बावीस लिटरच्या बोलीत देणार तुम्ही. बघा मित्रांनो, काय किंमत सांगितली हिची?
हिचे सत्तर हजार.
सत्तर हजार रुपये. बघा मित्रांनो, सत्तर पासष्ट हजार रुपये घ्यायला आहे, सत्तर हजार रुपये सांगायला.
घ्यायला पासष्ट.
ही कशी जनलेली?
हा.
किती दिवसात जनलेली?
हिला अजून दोन चार पाच दिवस झाले.
चार तिसरा दिवस आहे का? बघा मित्रांनो, तिसरा दिवस आहे. किती लिटर दूध आहे आजची का कशी?
हे आता सध्या सोळा एक लिटर आहे.
सोळा लिटर. खाली काय?
खाली कारवडी.
कारवडे. किती वेळात खाली झालेली ही?
ही ती
दुसऱ्यांदा. बघा मित्रांनो, दुसऱ्यांदा खाली झालेली. काय किंमत सांगितली?
हिचे सांगायला पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार रुपये. बघा मित्रांनो, पंच्याहत्तर हजार रुपये सांगायला. ही कशी?
ही दुसऱ्यांदा आहे.
ही खाली झालेली का?
हा.
किती दिवसाची खाली झालेली?
ही तिसरा दिवस आहे ना.
तिसरा दिवस आहे का? काय आहे खाली तिच्या?
कारवडी.
कारवड आहे का? बघा मित्रांनो, तिला कारवड आहे. काय किंमत सांगितली हिची?
हिचे सांगायला पासष्ट हजार.
पासष्ट हजार रुपये. बघा मित्रांनो, पासष्ट हजार रुपये सांगायला आहे. व्यवहारात आलो कमी जादा होऊन जाईल.
हा.
चालेल ना, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
अं, बहात्तर शहात्तर शहात्तर
बहात्तर शहात्तर शहात्तर एकवीस त्र्याहत्तर.
शहात्तर एकवीस त्र्याहत्तर.
बघा मित्रांनो, यांचा संपर्क दिलेला आहे.
संपर्क साधा सचिन गणेश साळवे, लोणी मार्केट.
राहणार लोणी मार्केट. बघा मित्रांनो, चला.
कधी या खात्रीशीर गाय.
नमस्कार दादा, नाव सांगा आपलं.
नमस्कार, दीपक रमेश सुभेदार, कोपरगाव.
राहणार कोपरगाव. आज किती गाय आणलेलं आहे मार्केटमध्ये?
सात.
सात गाय आणलेल्या आहे. ही आपलीच आहे का?
हा.
किती वेळात ती?
पहिल्यांदाच.
पहिल्यांदा आहे का? कशी दाताला?
आदत.
आधा ते. किती टाईम येईल?
सात आठ दिवस बाकी.
सात आठ दिवस बाकी. काय किंमत सांगितली?
ओ गाय मामा.
गाय सुटली होती मित्रांनो.
किती टाइम म्हणलेला?
आठ दिवस बाकी.
आठ दिवस बाकी आहे का? काय किंमत सांगितली हिची?
हिचे साठ हजार.
साठ हजार रुपये. ही आपलीच एक जनलेली?
हा.
किती दिवसात जनलेली?
कालच जनलेली.
कालच जनलेली. चिकावरती काय झालेलं आहे खाली? काय कारवड आहे का?
कारवड.
बघा मित्रांनो, काल जनलेली कारवड. किती लिटर चिकावरती आता सध्या?
काल पाच लिटर काढले.
पाच लिटर काढेल का? किती वेळात खाली झालेली?
पहिल्यांदा.
पहिल्यांदा आहे. बघा मित्रांनो, पहिल्यावर खाली झालेली. काय किंमत सांगितली हिची?
हिचे सत्तर हजार.
सत्तर हजार रुपये किंमत आहे मित्रांनो. बघा, ही ही आपलीच आहे का?
हा.
किती वेळात ती?
पहिलं.
पहिल्यांदा. दाताला कशी? हाड दोन दात.
दोन दात.
किती टाईम आहे?
चार पाच दिवसात.
चार पाच दिवस आहे. काय किंमत सांगितली हिची?
हिचे साठ हजार.
साठ हजार रुपये. बघा मित्रांनो, ही कशी?
पहिल्यांदाच.
पहिला रोई का? दाताला?
चार.
चार दात. बघा मित्रांनो, पहिलं चार दात आहे. काय किंमत सांगितली?
तिचे पासष्ट हजार.
पासष्ट हजार रुपये. बघा, व्यवहार झाले, कमी जादा होऊन जाईल.
हा.
ही
पहिल्यांदाच.
पहिला रोई का? किती टाईम हिला?
हे दोन चार दिवसात खाली होईल.
दोन चार दिवसात खाली होईल का? बघा मित्रांनो, दोन चार दिवसात खाली होईल. काय किंमत सांगितली?
तिचे पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार रुपये. ही कशी?
ही पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच आहे का? बघा मित्रांनो, पहिला रोई ग्रे गिअर करू असे जरा मस्त काही लांब लचक.
हा.
हिला किती टाईम आहे?
हे आठ दिवस घेईल.
आठ दिवस घेईल का? बघा मित्रांनो, आठ दिवस घेईल. चांगली कारवड आहे. चालेल, आपला संपर्क एवढेच आहे की ही पण आपलीच आहे?
नाही, एवढंच आहे.
एवढेच आहे का? आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या बरं.
अठ्ठ्याऐंशी तीस बहात्तर सत्तावीस शहात्तर.
अठ्ठ्याऐंशी तीस बहात्तर सत्तावीस शहात्तर. चालेल दादा, धन्यवाद. बघा मित्रांनो, थोडं शेतकरी आता यायला लागलेले.
शेजारच्या शेजारला पाहिला अजून.
बघा मित्रांनो, नमस्कार.
नमस्कार.
आज किती काय आणलेले आहे?
नऊ दहा.
नऊ दहा आहे का? ही कशी आहे?
सगळ्यात जाणार आहे.
सगळ्या जाणायला आहे का? ही किती येतात ते? दुसऱ्यांदा आहे का? काय किंमत सांगितली हिची?
सांगायला साठ हजार.
साठ हजार रुपये. दाताला कशी?
सात.
सहा दात आहे का? बघा मित्रांनो,
जणाला.
कशी?
दुसऱ्या झोपेची.
तिसऱ्या का?
दुसऱ्या दुसऱ्या.
दुसऱ्यांदा आहे का? दाताला?
सात.
सहा दात. काय किंमत सांगितली जी?
हिचे पाच आहे.
पासष्ट हजार रुपये. दुधाला काय चालेल?
वीस लिटर.
बघा मित्रांनो, चार दाते. दादा, काय चाललंय?
काय नाही भाऊ, आता माल आणतो ना.
आला आणताय का?
आलो मामा, माल आणतो ना.
आला आणताय का? दादा, या चार दातची काय किंमत सांगितली?
चार दातची पासष्ट हजार.
पासष्ट हजार रुपये. बघा मित्रांनो, पासष्ट. व्यवहार झाला, कमी जादा होऊन जाईल. बघा मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. शेतकरी साहेब कृषी मार्केट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.